महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. होळीच्या रंगांसोबत राजकीय रंगांची होळी आज राज्यात खेळली जाते. त्याच पार्श्वभूमीवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांसह विरोधी पक्षातील नेत्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कार्यालयात जे आहे कार्यकर्ते एकत्रित झाले आहेत आणि सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्या लाडक्या नेत्याला जे आहे गुलाल आणि शुभेच्छा देत आहेत आणि गाठ्या देत आहेत. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. साहेब, काय सांगाल, आज सगळे कार्यकर्ते येत आहेत आणि कशा पद्धतीची शुभेच्छा देत?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सकाळी सात पासून दिवसभर मी कार्यकर्त्यामध्ये आहे. काही एक दीड तास मी परिवारासोबत राहणार आहे. ही होळी जी आहे ती मतभेद मनभेद दूर करून सर्व महाराष्ट्राच्या जनतेने, सर्व समाजाने, सर्व धर्मांनी एकत्रितपणे येऊन महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला आपण कसं विकासाला पुढे नेऊ याकरता संकल्प करणारी होळी आहे.
राजकारणात राजकीय जी होळी असते त्यामध्ये तुम्ही विरोधकांना कशा पद्धतीच्या शुभेच्छा देता?
नाही, सर्व विरोधी पक्षाच्या माझ्या आमच्या नेत्यांना, विरोधी पक्षाच्या वेगवेगळ्या नेत्यांना आमची, आमच्याही पक्षाच्या नेत्यांना आमची नेहमीच इच्छा राहील, सूचना देऊ शकत नाही, इच्छा असतं की सर्वांनी एकत्र यावं आणि पारदर्शी भ्रष्टाचारमुक्त सरकार चालवण्याचा संकल्प माननीय Devendra Fadnavis साहेबांनी केला आहे. त्या संकल्पाला आपण सर्व साथ देऊया.
Uddhav Thackeray यांना कशा पद्धतीचे शुभेच्छा द्याल?
मी सांगितलं, उद्धव ठाकरेजींनी सभागृहात रोज येऊन आमच्या सरकारला चांगलं मार्गदर्शन करावं आणि महाराष्ट्र पुढे नेण्याकरता आम्हाला मदत करावी.
तर आपल्यासोबत होते चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांनी जे आहे राजकीय शुभेच्छा सोबत जनतेला देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.